नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varshafashion या youtube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत ह्या जुन्या साडीच्या लेसचा रियूज. तुमच्याकडे कितीही कलरचे वेगवेगळ्या प्रकारच्या लेस असतील तर त्या तुम्ही इथे वापरू शकता. एका ताईची रिक्वेस्ट होती की साडीच्या उरलेल्या लेसपासून किंवा जुन्या साडीच्या ज्या लेस असतात आपल्याकडे त्याच्यापासून साईड बॅग दाखवा, शोल्डर बॅग किंवा slingbag. तर त्यांच्यासाठी पण मी हा व्हिडिओ बनवत आहे आणि तुम्ही पण हा व्हिडिओ बघा, म्हणजे जेणेकरून तुम्हाला पण आयडिया येईल जुन्या साडीच्या लेसचा कसा रियूज करायचा ते. ठीक आहे. बरं, त्यानंतर मैत्रिणींनो मी इथे गोणीचा कपडा कट करून घेतलेला आहे. याचं माप मी तुम्हाला अगोदर मोजून दाखवते, म्हणजे मग तुम्हाला अंदाज येईल. ठीक आहे. तर याची लांबी आहे आपली 19 इंच आणि रुंदी आहे 12 इंच. तर अशी 12 बाय 19 इंचाचा आपण हा आयताकृती गोणीचा कपडा कट करून घेतलेला आहे. आता ह्या ज्या लेस आहे त्या आपल्याला अशाच पद्धतीने म्हणजे याच्यावरती स्टिच करून घ्यायच्या आहे. वेगवेगळ्या एकाड एक रंगाच्या लेस ठेवून तुम्ही अशा पद्धतीने यावरती स्टिच करून घ्यायच्या आहे. म्हणजे अगोदर आपल्याला ह्या लेस अशा ठेवून घ्यायच्या आहे, नंतर अशा पद्धतीने अशाच मी हे राहिलेल्या सर्व लेस एकाड एक ठेवून हे स्टिच करून घेते आणि स्टिच झाल्याच्या नंतर मग तुम्हाला पुढे दाखवते. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी हे 1 बाय 1 लेस लावून घेतलेली आहे वेगवेगळ्या कलरची आणि ती अशी गोणी सोबत आपण स्टिच करून घेतलेली आहे. तर बघा तुम्ही या लाईन पण बघू शकता, अशा पद्धतीने मी स्टिच करून घेतलेली आहे. तर यानंतर आपल्याला अशा पद्धतीने हा पार्ट फोल्ड करून घ्यायचा आहे आणि फोल्ड केल्याच्या नंतर आपल्याला तर बघा इकडनं आपण 6 इंचावरती मार्क करून घेतलेला आहे. ठीक आहे. आणि 6च्या नंतर आपण 1.5 इंचावरती म्हणजे 1.5 इंच. तर बघा मैत्रिणींनो, पूर्ण इथून तिथून आपण 1.5-1.5 इंचावरती मार्क करून घेत आहोत. म्हणजे 6 इंचाच्या वरती जे पार्ट आहे तो आपण 1.5 इंचावरती अशा पद्धतीने मार्क करून घेत आहोत. व्यवस्थित बघा अशा पद्धतीने. आणि त्यानंतर इथे आपण थोडासा राऊंड शेप देऊन घेत आहोत आणि जसं आपण मार्किंग केलेली आहे त्यावरतीच आपण कटिंग करून घेत आहोत व्यवस्थित. अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला side bag, sling bag, shoulder bag किंवा वन साइड बॅग कशी बनवायची ते दाखवत आहे. अशा पद्धतीने मी हा पार्ट कट करून घेतलेला आहे आणि तो कटिंग झाल्याच्या नंतर अशा पद्धतीने दिसणार आहे. ठीक आहे. यानंतर मैत्रिणींनो मी अस्तरसाठी पण एक कपडा कट करून घेतलेला आहे आणि तो आपल्याला अशा पद्धतीने ठेवून घ्यायचा आहे आणि बरोबर ह्याच साईज म्हणजे ह्याच आकारामध्ये आपण याची कटिंग करून घेणार आहोत.
त्यानंतर मैत्रिणींनो मी अजून एक अस्तरसाठी एक कपडा घेतलेला आहे. याची रुंदी घेतलेली आहे मी 5 इंच आणि लांबी घेतलेली आहे 9 इंच. ठीक आहे, तर अशी 9 बाय 5 इंचाचा आपण हा एक कपडा घेतलेला आहे आणि एक झिप पण घेतलेला आहे आपण आतील पॉकेट लावण्यासाठी. तर ते अशा पद्धतीने आपल्याला स्टिच करून घ्यायचे आहे. यावरतीच ठेवून आपण असे स्टिच करून घेत आहोत आणि वरतून त्यावरती आपण टॉप स्टिच पण देऊन घेत आहोत. जर तुम्हाला आतील पॉकेट नसेल बनवायचं झिपरचं तर तुम्ही हे नाही केलं तरी पण चालेल, फक्त सिंगल पॉकेटची पण तुम्ही साईड बॅग बनवू शकता. पण मी आतमध्ये एक पॉकेटसाठी म्हणजे मोबाईल वगैरे ठेवण्यासाठी हे पॉकेट बनवत आहे. ठीक आहे, तर बघा यानंतर आपण इकडनं 1 इंचावरती मार्क करून घेत आहोत, म्हणजे जिथून आपण 6च्या वरती घेतलेला आहे तिथून आपण 1 इंचावरती मार्क करून घेत आहोत. आणि हा जो आपण तयार केलेला पार्ट आहे झिपवाला तो आपण खालच्या साईडने अशा पद्धतीने फोल्ड करून चारही बाजूने स्टिच करून घेणार आहोत, म्हणजे हे पॉकेट आपलं तयार होणार आहे. तर बघा मैत्रिणींनो, मी असं चारही बाजूने स्टिच करून हे पॉकेट तयार करून घेतलेलं आहे आतील बाजूचं. ठीक आहे, तर अशा पद्धतीने. त्यानंतर बेल्टसाठी मैत्रिणींनो मी ही जुन्या साडीचीच लेस घेतलेली आहे आणि याची लांबी आहे 49 इंच. तर बघा मी 49 इंच लांबी घेतलेली आहे. तुमच्याकडे जर लेस नसेल तर तुम्ही असाच कुठलाही कपडा घेतला तरी पण चालेल. ठीक आहे, आणि याची रुंदी आहे साधारण 2 इंच. ठीक आहे, आणि तो आपल्याला अशा पद्धतीने बेल्ट स्टिच करून घ्यायचा आहे, दोन्ही साईडने फोल्ड करून घ्यायचा आहे आणि अशा पद्धतीने आपण हा बेल्ट स्टिच करून घेत आहोत. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने हा मी पूर्ण बेल्ट स्टिच करून घेतलेला आहे. ठीक आहे, आता यानंतर आपल्याला काय करायचं आहे, हा जो पार्ट घेतलेला आहे आपण त्याच्या या साईडने म्हणजे जी साईड सरळ आहे त्या साईडने आपण अर्धा इंचावरती मार्क करून घेत आहोत. अर्धा इंच म्हणजे फक्त टेपच्या 5 लाईन, तुम्ही कोणत्याही 5 लाईन घेऊ शकता, इथपासून तर इथपर्यंत किंवा मग सुरुवातीपासून तर हे इथपर्यंत. ठीक आहे, तर बघा मैत्रिणींनो दोन्ही साईडने मी अर्धा अर्धा इंचावरती मार्क करून घेतलेला आहे आणि तुम्हाला जवळून पण दाखवत आहे. आणि यावरतीच आपण बेल्ट स्टिच करून घेत आहोत. अशा पद्धतीने ठेवून घ्यायचा आहे आणि आपल्याला हा बेल्ट स्टिच करून घ्यायचा आहे. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी हा बेल्ट स्टिच करून घेतलेला आहे. ठीक आहे, बरं यानंतर बेल्ट स्टिच करून झाल्याच्या नंतर मैत्रिणींनो तो आपल्याला अशा पद्धतीने सिक्युअर करून घ्यायचा आहे, म्हणजे की त्याला आपण इथे असं टाचणी लावून घेत आहोत व्यवस्थित, म्हणजे तो स्टिचिंग करताना आपल्या स्टिचिंगच्या मध्ये येणार नाही. तर मैत्रिणींनो तुम्हाला व्हिडिओमधलं काहीही आवडलं असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक नक्की करा.
तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी इथे टाचणी लावून घेतलेली आहे. अगोदर सिक्युअर करून घेतलेला आहे हा बेल्ट, म्हणजे तो आपल्या स्टिचिंगच्या मध्ये येणार नाही. आणि त्यानंतर आपण हा जो पार्ट तयार करून घेतलेला होता, ज्याला आपण पॉकेट अटॅच केलेला आहे, तो सेम आपल्याला अशा पद्धतीने ठेवून घ्यायचा आहे. म्हणजे जी साईड आपण झीप अटॅच केलेली पॉकेट आहे ती आपली आतल्या साईडने आहे, म्हणजे ही आणि ही बाजू राईट साईड समोरासमोर आहे आणि रॉंग साईड 2 इंच आपण बाहेरून आहे आणि राईट साईड समोरासमोर आहेत. ठीक आहे, तर अशा पद्धतीने आपल्याला हा स्टिच करून घ्यायचा आहे हा पूर्ण याच्यावरती, आणि एवढा भाग आपल्याला ओपनच ठेवायचा आहे. ठीक आहे, तर एवढा भाग आपण ओपनच ठेवणार आहोत आणि या पूर्ण पार्टवरती आपण स्टिच करून घेत आहोत. तसेच जर मैत्रिणींनो तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल आपल्या varshafashion या चॅनलवर, तर मी तुम्हाला या अगोदर पण सांगते, मी खूप सारे स्लिंग बॅगचे व्हिडिओ अपलोड केलेले आहे. प्लस शोल्डर बॅग, 3 पॉकेट्सवाली purse, handbag, pouch, mobile pouch, zipper pouch, sari cover, blouse cover, doormat design, पुन्हा पूजेच्या ताटावरचं झाकण कवर, खूप सारे व्हिडिओ दाखवलेले आहे. ते सर्व व्हिडिओ मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देते, नक्की चेक करा किंवा varshafashionला सर्च पण करा YouTubeला. एवढा भाग आपण ओपनच ठेवलेला आहे आणि या पूर्ण भागावरती आपण अशा पद्धतीने स्टिच करून घेतलेले आहे. ठीक आहे, आता यानंतर आपल्याला काय करायचं आहे, इथे थोडासा कट देऊन घ्यायचा आहे. तर बघा अशा पद्धतीने मी इथे छोटे छोटे कट पण देऊन घेत आहे, जेणेकरून आपण ते पलटी मारताना त्याचा शेप बरोबर राहणार आहे. आणि जिथे राऊंड शेप आलेला आहे तिथे पण आपण छोटे छोटे कट देऊन घेत आहोत अशा पद्धतीने. ठीक आहे, आणि हा जो ओपन भाग आहे त्यामधून हा आपण कपडा पूर्ण पलटी मारून घेत आहोत, म्हणजे की बाहेर काढून घेत आहोत अशा पद्धतीने. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने पलटी मारून घेतलेली आहे आणि आपण हे जे बेल्टला टाचणी लावून घेतली होती ती पण मी काढून घेतलेली आहे आणि व्यवस्थित आपण हा पूर्ण पार्ट बाहेर काढून घेत आहोत अशा पद्धतीने. आणि पूर्ण याच्यावरती आपण पुन्हा टॉप स्टिच पण देऊन घेणार आहोत. अगोदर मी हे सर्व बाहेर काढून घेते आणि जो ओपन भाग दिसत आहे आपला, आणि हा जो ओपन भाग दिसत आहे यावरती आपण अशा पद्धतीने फोल्ड करून पूर्ण याच्यावरती टॉप स्टिच देऊन घेऊ. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी या पूर्ण कापडावरती टॉप स्टिच पण मारून घेतलेली आहे. ठीक आहे, तर बघा या अशा पद्धतीने दिसत आहे आपला हा आतील पॉकेट. आणि हे बघा तुम्हाला आतलं पॉकेट पण दाखवते मी पुन्हा एकदा. अशा पद्धतीने ते बरोबर बाहेरून आलेलं आहे. ठीक आहे, आता यानंतर आपल्याला काय करायचं आहे, अशा पद्धतीने हा जो भाग आहे तो इथपर्यंतच आपल्याला स्टिच करून घ्यायचा आहे आणि इकडचा पार्ट पण आपल्याला असा इथपर्यंतच स्टिच करून घ्यायचा आहे. ठीक आहे, तर हे दोनही पार्ट आपण अशा पद्धतीने स्टिच करून घेत आहोत.
तर अशा पद्धतीने स्टिच करून झाल्याच्या नंतर दोनही साईडने आपल्याला हा जो वरचा पार्ट आहे तो अशा पद्धतीने पकडून अशी स्टिच करून घ्यायची आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने. आणि मध्ये झीप येत असेल तर ती आपल्याला अगोदरच मागे लोटून घ्यायची आहे आणि अशा पद्धतीने आपण हा भाग स्टिच करून घेत आहोत. ठीक आहे, हा इथपासून तर इथपर्यंतचा आणि दुसऱ्या साईडचा पण आपण सेम त्याच पद्धतीने हा भाग अशा पद्धतीने स्टिच करून घेणार आहोत. ठीक आहे, तर मी एकदम स्टेप बाय स्टेप आणि तुम्हाला कळेल असा हा व्हिडिओ दाखवत आहे. I hope तुम्हाला समजेल आणि तुम्ही अशा पद्धतीने नक्कीच ही slingbag शिवू शकता. तर बघा मैत्रिणींनो, दोनही साईडने मी अशा पद्धतीने स्टिच करून घेतलेले आहे. आता यानंतर आपल्याला काय करायचं आहे, हा जो पार्ट आहे तो पण आपल्याला अशा पद्धतीने अगदी पाव इंचाची मार्जिन सोडून अशी स्टिच करून घ्यायची आहे आणि दुसऱ्या बाजूने पण सेम आपल्याला अशाच पद्धतीने पाव इंचाची मार्जिन सोडून यावरतीच आपण स्टिच करून घेत आहोत. ठीक आहे, आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर आपल्या varshafashion चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करणं अगदी फ्री आहे, फुकट आहे. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी ह्या कडेकडेने स्टिच करून घेतलेले आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने ह्या दोनही साईडने आपण अशी स्टिच करून घेतलेली आहे. त्यानंतर मैत्रिणींनो, मी इथे वेलक्रो घेतलेले आहे. तुम्ही वेलक्रो ऐवजी टच बटन पण घेऊ शकता. ठीक आहे, तर ते आपल्याला अशा पद्धतीने लावून घ्यायचे आहेत. म्हणजे अगोदर तुम्ही माप चेक करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने फोल्ड करून आपण इथे सेंटरला एक मार्क करून घेत आहोत, जिथे आपल्याला वेलक्रो लावायचे आहे तिथे, आणि यावरती मी स्टिच करून घेते. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी वेलक्रो पण लावून घेतले आहे दोनही साईडने आणि अशा पद्धतीने खूप सुंदर अशी आपली ही slingbag बनवून तयार झालेली आहे. तुम्ही यामध्ये मोबाईल पण ठेवू शकता. हा जो आपण झिपर पॉकेट बनवलेला आहे आतमध्ये, यामध्ये मोबाईल पण ठेवू शकता. तर बघा, आणि ही झीप आपण क्लोज पण करून घेऊ शकतो आणि त्याचबरोबर आतमधला स्पेस पण तुम्ही बघू शकता, खूप असा मोठा स्पेस आहे यामध्ये. आणि खूप सुंदर सावकाश स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला या पूर्ण स्लिंग बॅगची कटिंग आणि स्टिचिंग दाखवलेली आहे. त्याचबरोबर हे बघा, हा आहे आपला साईडचा भाग, दोनही साईडचा भाग तुम्ही बघू शकता. आणि त्याचबरोबर हे बेल्ट पण आपण व्यवस्थित असे स्टिच करून घेतलेले आहे आणि हा आहे आपला बॉटम. तर बघा, अतिशय सुंदर सावकाश स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला या पूर्ण स्लिंग बॅगची कटिंग आणि स्टिचिंग दाखवलेली आहे. ठीक आहे, तर कसा वाटला तुम्हाला आजचा हा व्हिडिओ ते पण मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. आणि वेळात वेळ काढून तुम्ही हा व्हिडिओ इथपर्यंत बघितलात त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप मनापासून धन्यवाद. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray. तुम्ही वरती पण मोबाईल ठेवू शकता, प्लस ह्या पॉकेटमध्ये पण मोबाईल ठेवू शकता आरामात.
खूप सुंदर सावकाश स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला या पूर्ण स्लिंग बॅगची कटिंग आणि स्टिचिंग दाखवलेली आहे.